छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र, पराक्रम, शूरता तसेच निर्णय क्षमता हे सर्व गुण सर्वांसाठीच प्रेरणादायी असून आजच्या धकाधकीच्या, तणावाच्या आणि अनिश्चित काळातही आनंदी राहण्यासाठी सकारात्मक जीवनाचा आदर्श म्हणून शिवचरित्र याचा अभ्यास आणि अनुकरण करणं अतिशय गरजेचं आहे, असे उद्गार जळके येथील हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांनी संवत्सर येथील कार्यक्रमात काढले. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील अण्णा यांच्या 20व्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्ताने संवत्सर येथे आयोजित प्रवचनातून शिवचरित्र प्रेरणादायी वाटचाल या विषयावर हरिभक्त परायण जळकेकर महाराज बोलत होते. याप्रसंगी ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सोहळ्यासाठी व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य कृष्णराव परजणे, हरिभक्तपरायण मनसुख महाराज दहे, विनायक महाराज वाघ, सुभाष महाराज जगताप, महंत दामोदर बाबा महानुभाव, महंत नितीन बाबा महानुभाव यांची उपस्थिती होती. प्रारंभी स्वर्गीय नामदेवराव परजणे अण्णा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं, तर गोदावरी खोरे सहकारी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. याप्रसंगी बोलताना हरिभक्त परायण जळकेकर महाराज म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष महाराष्ट्र देशी अवतरला हे इथल्या रयतेचं भाग्य आहे. राष्ट्र उभारणीसाठी प्रत्येक युवकानं छत्रपतींच्या व्यूहनीतीचा साकार केल्याने विचार आणि अंगीकार करणं आजच्या काळाची गरज आहे. शिवाजी महाराजांसारखे बुद्धी, प्रयत्नवादी आणि विज्ञाननिष्ठ होते. त्यांनी कधी भविष्य, पंचांग आणि मुहूर्त पाहिला नाही. कर्मकांडावर विश्वास न ठेवता स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर त्यांचा प्रचंड विश्वास होता. प्रजेचं रक्षण, त्यांचे कल्याण, त्यांना संकटात मदत करणं हेच खरं पुण्य असल्याचं त्यांचा दृष्टिकोन होता. शिवरायांचे व्यवस्थापन आधुनिक युगामध्ये देखील सर्वांसाठी प्रेरणादायी आणि उपयुक्त आहे. गौरवशाली भविष्य घडवायचे असेल तर इतिहासाकडे कटाक्षाने पाहणे, इतिहास समजावून घेणे आणि त्या इतिहासाचा वारस म्हणून त्या इतिहासाच्या पदचिन्हांचा मागोवा घेत त्यावर मार्गक्रमण करीत राहणे हे प्रत्येकासाठी गरजेचं आहे. महाराजांचे शौर्य आणि युद्धिमत्ता युगानुयुगे आपल्यासाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. कल्पक प्रशासनाच्या आधारे जनसामान्यांचा कैवार आणि गुणवंतांचा आदर करत शत्रुपक्षावर मात करत मराठ्यांचं नाव जगाच्या इतिहासात अजरामर करून ठेवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आजच्या समाजासाठी प्रेरणादायी वाटचाल असल्याचं मार्गदर्शन हरिभक्त परायण जळकेकर महाराज यांनी केलं.
निघाले. 15 रुपयामध्ये 10 ग्रॅम सोनं भेटायचं 1664ला. 15 रुपयात 10 ग्रॅम, 1.5 रुपयामध्ये 1 ग्रॅम सोनं, 15 रुपयात 10 ग्रॅम सोनं भेटायचं. त्या टायमाला 4 दिवसामध्ये 64-75 हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी आपल्या अर्थ खात्यामध्ये जमा करणारे जगातले पहिले अर्थमंत्री छत्रपती शिवाजी महाराज. असं नाही बरं, सुरत लुटले, एवढा पैसा आला, आता 8 बायका आहेत, त्यांना कानातले घ्यावे लागतील, नाकातलं घ्यावं लागेल, गळ्यातलं घ्यावं लागेल, पोरांना काहीतरी प्रेझेंट न्यावं लागेल, काहीच नाही. आली ती संपत्ती स्वराज्याकरता समर्पित केली. का शिवाजी महाराज घडतात त्याचं कारण आहे, का छत्रपती घडतात त्याचं कारण आहे. 64 नंतर 66चा टाइम आला आणि पुरंदरचा तह करायचा दुर्दैवी प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये 66ला आला. 66ला पुरंदरचा तह करण्याचा प्रसंग छत्रपतींच्या जीवनात आला. सिद्धी जौहर. त्यानंतर the king of Jaipur आणि जोधपूर मिर्झा राजा. खरं म्हणजे या मिर्झा राजाचे आजोबा आहे the king of Jaipur आणि जोधपूर मानसिंग. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल ताजमहल कोणी बांधलाय? हा, कोणी बांधलाय ताजमहल? जळकेकर महाराज. मग बोला, शहाजहान. कोणाकरता? मुमताज. बरोबर आहे ना मित्रांनो? शहाजहानने ताजमहलची दुरुस्ती केलेली आहे, ताजमहल बांधलेला नाही. ताजमहल ज्याने बांधलाय त्या राजपूत राजाचं नाव आहे मानसिंग. पुन्हा.
याप्रसंगी ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांनी देखील मार्गदर्शन केलं. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये परस्परांविषयीचा आदरभाव माणूस विसरत चालल्यामुळे जिकडे तिकडे अराजकता वाढत आहे. अहंभाव दूर करण्यासाठी मनाची कावडे उघडी करा. संस्काराने विचाराने धन जोडता आले तर जीवन साध्य होईल. नामदेवराव परजणे अण्णांसारखी मोठ्या मनाची माणसं आजच्या पिढीला प्रेरणा देणारे आहेत आणि त्या प्रेरणेमधून समाज घडावा, विश्वबंधुताची भावना प्रत्येकामध्ये निर्माण व्हावी अशी अपेक्षाही मंडलिक महाराज यांनी व्यक्त केली. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शरणताई विखे पाटील यांनी स्वर्गीय परजणे अण्णांच्या स्मृतींना उजाळा देत मुलींच्या शिक्षणाविषयी त्यांना तळमळ होती. गोरगरीब मुली अनेक अडचणीमुळे शिक्षण घेऊ शकत नाहीत याचे त्यांना नेहमी दुःख वाटत होते. त्यांचे स्वप्न आज पूर्ण झाले असं प्रतिपादन केलं.
संस्काराची शिदोरी आपल्याला दिलेली आहे. झाड लावायचं पण फळाची अपेक्षा करायची नाही, या पद्धतीने हे संस्कार त्यांनी केलेले आहे. हे संस्कार नेण्याचं काम आपण सर्व ग्रामस्थ मिळून आपण हे पुढे नेत आहोत. कारण शेवटी कोणतीही गोष्ट करताना एकटा माणूस करू शकत नाही, ते ग्रामस्थांच्या सहकार्याशिवाय होऊ शकत नाही. कारण आत्ताच ज्ञानेश्वर महाराजांनी जे काही शिवाजी महाराजांच्या संदर्भात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात जे काही वेगवेगळे उदाहरण आपल्याला दिलेलं आहे, संपूर्ण शिवचरित्र आपल्या डोळ्यासमोर उभं केलेलं आहे. आणि माता जिजाऊंनी जे काही कौशल्य वापरून ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलेलं आहे, हे सर्व ऐकत असताना निश्चितच चांगल्या पद्धतीने प्रेरणा आपल्या सर्वांना मिळत असतात. ज्या काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, जसं आजीबाईच्या बटव्यातून पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असायची, आता ही विभक्त कुटुंब पद्धती होत चाललेली आहे. त्यामुळे आजीबाईच्या बटव्यातल्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्या बटव्यातल्या गोष्टी महाराजांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे. आणि हे सांगत असताना निश्चितच कालच आपलं जिजाऊताईंचे आपल्या जिजाऊ मातांची पुण्यस्मरणाचा काल दिवस होता आणि त्यावेळेस सुद्धा कालच उद्धव महाराजांचं तिथं प्रवचन होतं आणि सुंदर पद्धतीने कालचाही आमचा कार्यक्रम तिथं झालेला होता. आता हे जे काही 3 दिवसाचं आपलं जे काही आपण हे इथं पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण कार्यक्रम ठेवत असतो. उद्याचा जो काही कार्यक्रम आहे हा आपले प्राचार्य गणेश शिंदे सर हे सुंदर सुंदर असं व्याख्यान आपल्याला देत असतात. नगरचेच असल्यामुळे आज प्रवरेला सुद्धा जवळजवळ 30-40 वर्षापासून जी काही डिसेंबरमध्ये व्याख्यानमाला होती, अनेक मोठे मोठे वक्ते येऊन चांगल्या पद्धतीने आपले हे व्याख्यान देत असतात. आणि हे व्याख्यान दिल्यावर निश्चितच आपल्या मेंदूवर जो काही गण चढलेला असतो हा दूर दूर करण्याचा प्रयत्न हे व्याख्याते करत असतात.
याप्रसंगी नामदेवराव परजणे पाटील यांच्या जीवन आणि कार्याची प्रेरणादायी वाटचाल या माहितीपटाच्या स्कॅन कोडचे अनावरण उद्धव महाराज आणि जळकेकर महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. संवत्सर येथील नामदेवराव परजणे पाटील महाविद्यालयामधील गुणवंत विद्यार्थ्यांना नामदेवराव परजणे पाटील शिष्यवृत्तीचे धनादेश वाटप करण्यात आले. कोपरगाव येथील महिला महाविद्यालयाच्या कृपा सिंधू नियतकालिकेचे प्रकाशनही याप्रसंगी संपन्न झाले. संवत्सर येथील बाळासाहेब सहाणे टेलर यांच्यातर्फे कोपरगाव येथील श्री चक्रधर स्वामी महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांसह मोठा जनसमुदाय हजर होता. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.